शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी मी माझ्या फळबाग बागेमध्ये मधुमक्षिका पालनची पेटी देखील लावलेली आहे. एका तज्ज्ञाचं मत आहे की ज्यावेळी तुमच्या जगातील ही मधमाशी नष्ट होईल त्यावेळी मनुष्यजात देखील नष्ट होईल. याचंच कारण असं की मधमाशा ह्या परपरागीकरण करण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे निसर्गाचा तो एक अविभाज्य भाग आहे आणि नैसर्गिकरित्या जे काही मध आहे हा मध आपल्या शरीराला देखील अनावश्यक जे घटक आहेत हे घटक बाहेर काढून टाकण्यासाठी दररोज सकाळी आपण गरम पाणी त्यामध्ये एक चमचाभर मध टाकला तर आपल्या शरीरातील अशुद्ध द्रव्ये देखील बाहेर काढून टाकले जातात. तर अशी ही मधमाशीची पेटी लावत असताना आपण सदरची पेटी ही ज्या ठिकाणी ऊन पडणार नाही अशा सावलीच्या ठिकाणी तुम्ही लावायची आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या शेतातील जे काही उत्पादन असेल हे उत्पादनामध्ये वाढ मोठ्या प्रमाणात होणार आहे. उदाहरणार्थ सूर्यफूल असेल, त्यानंतर आंबे वगैरे कुठलेही फळझाडं असू देत, ज्याच्याकडे फ्लॉवरिंग होतं किंवा ज्याच्यामध्ये फुलं येऊन फळं लागतात, तर अशा ठिकाणची किंवा फुलं येऊन जिथं उत्पादन मिळतं अशा ठिकाणचं उत्पादन वाढवण्यासाठी अशी ही मधमाशीची पेटी किंवा मधुमक्षिका पालन त्या ठिकाणी तुम्ही जर केलं तर निश्चितपणानं तुम्हाला नैसर्गिक मध मिळण्याबरोबरच शेतातील उत्पादन वाढ देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे मधुमक्षिका पालन खादी ग्रामोद्योग उद्योगकडून आपल्याला अनुदानावरच्या सदरच्या पेट्या घेता येतील आणि सदरचं मधुमक्षिका पालन तुम्ही शेतीला जोडधंदा म्हणून करू शकता. धन्यवाद.